हा निर्णय घेत असल्याचं म्हटलंय. आणि यानंतर बातमी आपण बघणार आहोत सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणात रोज नवनवीन खुलासे होत आहेत आणि त्या संदर्भात काल नेमकं काय घडलं आणि त्याच्यातले काही अपडेट्स आपण बघणार आहोत. सुशांत सिंग राजपूतचे वडील आणि रिया चक्रवर्ती यांच्यातलं व्हॉट्सअपवरचं संभाषण आता समोर आलं. 29 नोव्हेंबर 2019च्या मेसेजचा हा स्क्रीनशॉट आता आपण टीव्ही स्क्रीन्सवर बघतो आहोत. सुशांतच्या वडिलांचे फोन रिया घेत नव्हती आणि त्यावरून सुशांतच्या वडिलांनी रियाकडे विचारणा केली होती. सुशांत सिंग राजपूत प्रकरणात रोज दावे प्रतिदावे आणि आरोप प्रत्यारोप समोर येतात आणि त्यातच आता हा जर आपण स्क्रीनशॉट बघत असू तर हा 29 नोव्हेंबर 2019 या तारखेला झालेलं दोन व्यक्तींमधलं संभाषण आणि ही दोन व्यक्ती कोण आहेत तर सुशांत सिंग राजपूतचे वडील आणि रिया चक्रवर्ती यांच्या व्हॉट्सअपवरच्या संभाषणाचं हा एक स्क्रीनशॉट सध्या आपण बघतो आहोत आणि त्यामुळे या दोघांमधलं संभाषण आता व्हायरल झालंय. आपण बघतो अभिनेता सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणी आता ईडी चौकशी सातत्यानं सुरू आहे. गेल्या आठवड्यापासूनच हा चौकशांचा धडाका सुरू आहे आणि त्याच्यात रिया चक्रवर्तीची सोमवारी 10 तास चौकशी झालेली होती आणि त्यानंतर तिचे वडील, भाऊ आणि माजी मॅनेजर श्रुती मोदीची देखील चौकशी झाली आहे आणि ईडीनं सगळ्यांची समोरासमोर बसून ही चौकशी केल्याचं कळत आहे. अधिक माहिती घेणार आहोत सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. सागर, रोज आपण बघतोय ईडी चौकशी करते, आज कोणाकोणाची चौकशी आणि कालचे काय अपडेट्स आता आपल्याला देता येतील?
रेणुका, काल रात्री उशिरापर्यंत रिया चक्रवर्ती आणि त्यांच्या परिवाराची चौकशी करण्यात आली. अर्थात त्यावेळेस श्रुती मोदी जी त्यांची तत्कालीन मॅनेजर होती, फायनान्स मॅनेजर, सगळ्या ह्या गोष्टी पाहणारी, ती देखील उपस्थित होती. तसंच शहा म्हणून CA जे आहेत ते देखील उपस्थित होते. या सगळ्या परिस्थितीमध्ये या सगळ्यांची चौकशी केल्यावर सुद्धा काही प्रश्न ईडी समोर आहेत. त्या अनुषंगाने आज सुद्धा या रिया आणि त्यांच्या संबंधित फॅमिलीचे किंवा त्यांचे फायनान्स पाहणाऱ्या गोष्टींच्या व्यक्तींचे चौकशी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आज देखील काही लोकांना बोलवलं जाईल असं सांगितलं जातं. मुळात आर्थिक व्यवहारांचे विषय कशा स्वरूपात झाले होते, त्याचे उत्पन्नाचे साधनं या अनुषंगाने ईडीने प्रश्न विचारले आहेत. पण काही प्रश्नांची उत्तरं आजही अपेक्षित आहेत ईडीला ते अद्याप मिळाले नसल्यामुळे कदाचित रिया चक्रवर्ती आणि त्यांच्या संबंधित लोकांना बोलवलं जाईल असं सांगितलं जातं. दुसरी गोष्ट एक महत्त्वाची येते की रियाच्या संबंधित सुशांतच्या वडिलांचं जे संभाषण आहे ते देखील सीबीआयच्या एका बाजूला चौकशी सुरू आहे, त्या अनुषंगाने महत्त्वाचं राहणार आहे. गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहिलं तर सुशांतच्या कुटुंबियांच्या वतीने आणि रिया चक्रवर्ती यांच्या वतीने वेगवेगळे संवाद असतील किंवा इतर काही महत्त्वाचे दावे पुरावे जे आहेत ते समोर सोशल मीडियामध्ये आणले जात आहेत. कदाचित याच्या पुरावाच्या आधारे प्रत्येक पक्ष प्रतिपक्ष हे दोघंही स्वतःची बाजू भक्कम करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याचाच भाग म्हणून की काय सुशांतच्या वडिलांचा देखील संवाद समोर आलेला दिसून येतोय. एकूण जर पाहिलं तर एका बाजूला सीबीआयची चौकशी तर सुरूच आहे, पण ईडीच्या वतीने देखील आज काही लोकांची चौकशी होईल असं सांगितलं जातं. रेणुका.
धन्यवाद सागर या माहितीबद्दल. आपण बघतोय की एकीकडे सुशांत सिंग राजपूत आत्महत्येप्रकरणी ईडीकडून चौकशी सुरू आणि याच प्रकरणावर सुप्रीम कोर्टात देखील सुनावणी होणार आहे. आपल्याला माहिती आहे रियानं सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे आणि त्याबद्दल आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी अपेक्षित आहे आणि या संदर्भातली ही बातमी आता आपण बघतोय. सुप्रीम कोर्टामध्ये त्याने याचिका दाखल करत बिहार पोलिसात गुन्हा दाखल करण्यावर प्रश्न उपस्थित केला होता. महाराष्ट्र सरकारकडून सुप्रीम कोर्टात अभिषेक मनु सिंघवी बाजू मांडणार आहेत आणि सुशांत आत्महत्या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे द्यायला महाराष्ट्र सरकारनं विरोध केलेला आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टातल्या आजच्या सुनावणीकडे देखील लक्ष असेल. आणि या बातमीचे अपडेट्स आपण घेत राहणार आहोत. सुप्रीम कोर्टातली सुनावणी आहेच, पण त्याचबरोबर आता राजधानीतून आलेली एक अत्यंत महत्त्वाची बातमी, कारण माजी राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांची तब्येत अत्यवस्थ आहे, त्यांची प्रकृती अशी देखील माहिती त्या उपलब्ध होती. त्यांना सध्या व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलंय. मुखर्जी यांच्यावर काल मेंदूतील गाठ काढण्यासाठी शस्त्रक्रिया झाली आहे. दुर्दैवाची बाब म्हणजे शस्त्रक्रियेआधी केलेल्या कोरोना चाचणीचा त्यांचा अहवाल पॉझिटिव्ह आलाय. मुखर्जी यांच्या ट्विटर हँडलवरून काल ही माहिती देण्यात आली आहे. मुखर्जी यांच्यावर नवी दिल्लीतील आर्मी रिसर्च अँड रेफरल रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत. आणि आता बातमी आहे राज्यातली बीड जिल्ह्यामध्ये आरोग्य यंत्रणेचा अत्यंत ढिसाळ कारभार कसा सुरू आहे ही बातमी आता आपण बघणार आहोत, कारण हा ढिसाळ कारभार चव्हाट्यावर आणणारी ही बातमी आता आपण बघतोय. कारण एका व्हायरल व्हिडिओनं इकडच्या आरोग्य सेवेचा अक्षरशः पर्दाफाश केलाय. कोविड सेंटर बाहेर रुग्ण ताटकळत बसलेले होते आणि रुग्णालयात जागा शिल्लक नाही म्हणून 5 तास गेटच्या बाहेर या रुग्णांना बसावं लागलं. जिल्ह्यात रॅपिड अँटीजन टेस्ट होत असल्यानं मोठ्या प्रमाणावर रुग्ण सापडत आहेत आणि या रुग्णांवर उपचार करणारी यंत्रणा कमी पडतानाचं हे चित्र आहे. त्यामुळे जागा नसल्याच्या कारणामुळे रुग्णांना चक्क असं बाहेर थांबावं लागतंय आणि त्यामुळे आरोग्य यंत्रणेचा हा ढिसाळ कारभार या दृश्यांमधून स्पष्ट होतोय. आपल्याला माहिती आहे गेल्याच आठवड्यात अँटीजन किट्सचा तिथे टेस्टसाठीच्या किट तिथे पोहोचवण्यात आले होते, पण त्या संपल्यामुळे तिथे टेस्ट थांबल्या होत्या आणि आता जी माहिती कळते त्यानुसार हे कोविड सेंटर बाहेर रुग्णांना इथे ताटकळत बस 5 तास तब्बल हे रुग्ण जर बाहेर थांबलेले आपल्याला या दृश्यांमध्ये दिसत आहेत.
आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी बीडमधून आलेली. बीडच्या बातमीनंतर पुढची बातमी आपण बघणार आहोत. अवघ्या काही दिवसांवर गणेशोत्सव येऊन ठेपलेला आहे, पण या गणेशोत्सवावर कोरोनाचं संकट आहे आणि त्याच्यामुळे यावर्षीचे नियम वेगवेगळे असणार आहेत. कोरोनामुळे यंदाचा गणेशोत्सव साधेपणानं साजरा होईल. या गणेश मूर्तींचं विसर्जन देखील घरच्या घरी करावं असं आवाहन प्रशासनानं केलंय, पण त्यावरून आता राजकारण देखील सुरू झालंय. पुणे मनपातील काँग्रेसचे गटनेते आबा बागुल यांनी मात्र घरगुती गणपतीच्या घरच्या घरी विसर्जनाला विरोध केल्याचं कळतंय. तब्बल 4 लाख घरगुती गणपती पुण्यात बसतात. इतक्या गणेश भक्तांनी घरातच नेमकं विसर्जन कसं करायचं असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
जो गणपती बसेल त्याचं विसर्जन आपल्याच घरामध्ये आपण केलं पाहिजे, हा निर्णय आपण घेतला. याच्यामध्ये जवळपास पुण्यात दरवर्षी गणेशोत्सवाच्या काळामध्ये जवळपास 4 लाख, जवळजवळ 5 लाख गणेशोत्सवाच्या या सगळ्या काळामध्ये गणपतीच्या मूर्तींचं विसर्जन केलं जातं. आणि जर आपण हिशोब केला, साधारणतः अंदाज घेतला तरी एका मूर्तीसोबत जरी 4 माणसं गेली तरी 20 लाख लोकं 10 दिवसात रस्त्यावर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणूनच एकही गणपतीची मूर्ती ही घराबाहेर विसर्जन करता येणार नाही. महानगरपालिका दरवर्षी जी सुविधा देते, हौदांची निर्मिती केली जाते, नदीवरती व्यवस्था केली जाते, यावर्षी ती कुठलीही व्यवस्था केली जाणार नाही.
पुणेकरांना एक आश्चर्याचा धक्का बसणारा हा निर्णय असं म्हटलं तर वावगं होणार नाही. करोना जरी असला तरी आपण सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करून वेळाची मर्यादा कमी करून आपण हे विसर्जन सहजरित्या करू शकतो.